कुडाळ शहरातील विठ्ठलवाडी अभिनवनगर मधील विविध विकास कामांचा माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत शुभारंभ. माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून व कुडाळ नगरपंचायतीचे नगरसेवक तथा आरोग्य सभापती मंदार शिरसाट यांच्या प्रयत्नातून कुडाळ शहरातील वॉर्ड क्रमांक चौदा विठ्ठलवाडी आणि अभिनवनगर येथील विविध विकास कामं मंजूर करण्यात आली आहेत. रविवारी माजी आमदार वैभव नाईक, शिवसेना उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, नगरसेवक मंदार शिरसाट, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, माजी नगरसेविका मेघा सुकी, अमित राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी वॉर्ड क्रमांक चौदा विठ्ठलवाडी आणि अभिनवनगर येथील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.